निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे गटात इन्कमिंग सुरू. akkalkuwa विधानसभेत काँग्रेस आणि भाजपला खिंडार. निवडणुकीपूर्वी 90% पदाधिकारी हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं आमदार आमशा पाडवींचं विधान. धडगाव आणि akkalkuwa तालुक्यातील तब्बल 500हून अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश. शिवसेना शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत 500हून अधिक भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. शिवसेना शिंदे गटात वाढत्या पक्षप्रवेशामुळे येत्या निवडणुकीत शिंदे गटाची ताकद अधिक वाढणार असल्याचे आमदार आमशा पाडवींनी केलं स्पष्ट. परिवर्तन 24 न्यूज ब्युरो.
बघा, जसं एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, आताही ते महायुती म्हणून काम करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे शिंदे साहेब. पण या मतदारसंघामध्ये कालही पाडली इथे काँग्रेसमधून कार्यकर्त्याने 200पेक्षा जास्ती लोकांनी ते प्रवेश केला आणि आज 500पेक्षा जास्ती भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचे लोकांनी प्रवेश केला. कारण त्यांना विश्वास आहे की या भागामध्ये काम करत असताना मी ज्या पद्धतीने लोकांचे काम करतो त्या पद्धतीने लोकांनी एक मोठा विश्वास ठेवला. जे लाडकी बहीण असेल, जे योजना असेल, आज भांडे वाटपाचे कोणतीही योजना असेल, आम्ही प्रभावीपणे राबवतो आणि म्हणून मोठ्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. मी तुम्हाला सांगतो, निवडणूक येता येता 90% हे शिवसेनेमध्ये माझ्या मतदारसंघामधले सगळे कार्यकर्ता होऊन जाईल.